नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मंगळाच्या अधिपत्याखाली येणाऱ्या मेष राशीच्या मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील जी ग्रहस्थिती आहे त्यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल, हे लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, कारण हे ज्योतिषशास्त्रीय सत्य फार महत्त्वाचं आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आपल्याला निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस संपूर्ण राशीचं वार्षिक राशीफळ या विषयाची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या साडेसाती विषयाचा व्हिडिओ आपल्या राशीसाठी सुद्धा खाली दिलेला आहे, अवश्य तो जाणून घेण्यासाठी त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. या महिन्यामध्ये आपल्या कर्म आणि लाभस्थानाचा स्वामी ग्रह शनी जो सध्या लाभस्थानातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ विविध माध्यमातून होताना दिसतील, परंतु त्याची प्रथम स्थानावरील दृष्टी गुंतवणूक करतेवेळी सावध राहण्याची सूचना मात्र देत आहे. ज्याला महत्त्वाचं कारण म्हणजे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात चौदा मार्च पर्यंत याच लाभस्थानात पंचम स्थानाचा स्वामी ग्रह रवी पदार्पण करत आहे, ज्यामुळे शनीचा अस्त होत आहे. अशा वेळेला चुकीची संगत व चुकीची गुंतवणूक आपलं नुकसान मात्र करू शकते, तेव्हा सावध पवित्रा ठेवायचा आहे. तर चौदा मार्च नंतर हाच रवी कुंडलीच्या बाराव्या घरामध्ये राहू बरोबर येत आहे, जो आरोग्याच्या समस्यावर लक्ष द्यायला सांगत आहे. यामुळे जुन्या आरोग्याच्या तक्रारींकडे या काळात बिलकुल दुर्लक्ष करू नका. अर्थात आठव्या घरावरील शनिग्रहाची दृष्टी जीवितहानी दाखवत नाही, परंतु आरोग्यासाठीचे जे खर्च आहे तो वाढवणारा मात्र हा महिना राहील, तेव्हा नियोजन करून चाला. तसेच जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी सरकारी कागदपत्र आणि नियम यांच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं महत्त्वाचं राहील, नाहीतर कायद्याचा त्रास मात्र वाढेल. याच बाराव्या घरामध्ये शुक्रग्रह संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे. सावध राहून नियम सांभाळून परदेशातील व्यापार उद्योग वाढवण्याची संधी मात्र अवश्य घेऊ शकता. तसेच परदेशी दौरा सुद्धा यशस्वी करू शकता. शनीची पंचम स्थानावरील दृष्टी विद्यार्थ्यांना अभ्यासाचं पक्क नियोजन करून चालायला आणि चुकीच्या संगतीपासून लांब राहायला मात्र निक्षून सांगत आहे, कारण या काळामध्ये आजचा अभ्यास आणि काम उद्यावर ढकलण्याची सवय विद्यार्थ्यांना लागू शकते, आळशीपणा वाढू शकतो, ती निश्चितच आपल्यासाठी योग्य राहणार नाही. या काळामध्ये रात्रीचं जागरण विद्यार्थ्यांनी टाळावं, अगदी सकाळी लवकर उठून अभ्यासाचं नियोजन करावं.
द्वितीय स्थानातील गुरु ग्रहाची कृपा आशीर्वाद या महिन्यात आपल्याला बऱ्यापैकी सांभाळून घेणार आहे. या सगळ्या प्रतिकूल काळात कुटुंबाच्या हितासाठी घेतलेले आपले निर्णय हे आपल्याला फायदा देतील. कोर्ट कचेरीच्या कामात सुद्धा जर लक्ष दिलं तर यश मिळवण्यासाठी सुंदर मदत मिळेल आणि हाच अनुभव जुन्या आरोग्याच्या समस्या सोडवण्याच्या संदर्भात आपल्याला येईल. कर्जाच्या विळखातून बाहेर काढायला सुद्धा या महिन्यात मदत मिळेल. याच गुरुग्रहाची नववी दृष्टी जी कर्मस्थानावर पडत आहे, ज्यामुळे जी मंडळी नोकरीच्या शोधात आहे त्यांना मदतगार ठरणार आहे मनासारखी नोकरी मिळवण्यासाठी. मात्र मनासारखा विवाहाचा जोडीदार मिळवण्यासाठी जरा अधिकची मेहनत आणि तयारी या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना करावी लागणार आहे. बऱ्याच जणांना जुळून आलेल्या एखाद्या विवाह संबंधात अचानक त्रास होताना सुद्धा दिसेल, तेव्हा सावधानता ठेवा. विवाहाच्या बोलणीच्या वेळेला आपल्याला इगोला थोडंसं लांब ठेवायचं आहे. रवी ग्रह आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे आणि या महिन्यात चौदा मार्च नंतर राशीला बारावा येतोय. अशा वेळेला या काळात गर्भवती महिलांनी आपल्या बाळाची आणि आपली काळजी घ्यावी. तर आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या आरोग्य, विद्याभ्यास, त्यांची संगत आणि शिस्त यावर अधिक लक्ष देण्याची गरज राहील. तर नुकत्याच प्रेमात पडलेल्या आपल्या राशीच्या जातकांनी आपल्या जोडीदाराला थोडं समजून घेण्याची मानसिकता मात्र ठेवावी लागेल आणि हीच सूचना वैवाहिक जोडप्यांना सुद्धा या महिन्यात सांभाळायची आहे, एकमेकांना सांभाळून घेणं. आरोग्याचा विचार करता संसर्गजन्य आजार सांभाळायचे आहेत आणि प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंवर ठेवायचं आहे काटेकोर लक्ष. प्रवासाच्या निमित्ताने घरापासून लांब राहणार असल्यास आपल्या घराच्या सुरक्षेची योग्य व्यवस्था मात्र लावायला विसरू नका आणि कोणावरही लगेच विश्वास टाकून आपल्या वैयक्तिक गोष्टींची चर्चा उघड करू नका. शेती, शेती संबंधी काम, बांधकाम, गाड्यांचं गॅरेज, जुन्या नव्या वाहनांची खरेदी विक्री, मेडिकल, महागड्या वस्तूंची विक्री अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींनी आपल्या क्षेत्रात जर अधिक चांगलं लक्ष द्यावं लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं अशाच पद्धतीने सखोल मार्गदर्शन किंवा वास्तूचं सखोल मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने आमच्याकडून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून हे मार्गदर्शन कसं केलं जातं याबद्दल आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपल्या घर बसल्या सुद्धा आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार करता finance, F M C G, chemical, I T आणि इंजिनिअरिंग हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. मात्र इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना सावध राहून अभ्यास करूनच ट्रेडिंग करणारा असणार आहे, तेव्हा सावधानता ठेवा. तर मंडळी, हे होतं या ही जी माहिती होती ही या महिन्यातली महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आणि त्याचं राशी भविष्य. या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेणार आहोत. हो, त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवसांची जी आपण माहिती घेतो ती अधिक सोप्या पद्धतीने समजायला मदत मिळेल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला मात्र खाली कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. महिन्याचे पहिले दोन दिवस म्हणजे एक आणि दोन मार्च या दिवशी व्यवहारामध्ये अधिक सावध राहा. शक्यतो या दिवशी कोणतेही महत्त्वाचे व्यवहार करू नका, नुकसान संभवतं. त्यापुढचे म्हणजे तीन ते नऊ मार्च हे सात दिवस आपल्यासाठी विशेष शुभ राहतील. आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी काही फायद्याची समीकरणं सहज या काळात जुळून येताना दिसतील आणि म्हणून या सात दिवसाच्या काळात कामाला आणि आपल्या निर्णयाला अधिक लक्ष द्या. काही मानसन्मानाचे प्रसंग अनुभवायला मिळतील. या काळात नवीन आणि चांगल्या ओळखी सुद्धा आपल्याला लाभ मिळवून देतील. दहा आणि अकरा मार्च या दिवशी शक्यतो कोणाच्याही दुसऱ्याच्या व्यवहारामध्ये पडू नका. गॉसिपिंग पासून स्वतःला लांब ठेवा. थोडक्यात काय, मौनम सर्व साधनम, मौन बाळगा. बारा आणि तेरा मार्च हे दिवस आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना, अगदी कामगार, नोकरदार, व्यावसायिक, गृहिणी, विद्यार्थी सगळ्यांना शुभ राहणार आहे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये. तर विशेष करून विद्यार्थ्यांसाठी तर अतिशय उत्तम परिणाम देणारे राहतील. चौदा, पंधरा, सोळा मार्च या काळात भांडणापासून मात्र स्वतःला सांभाळा. आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जाऊन भांडण आपल्यावर लादलं जाऊ शकतं. तर आपल्या राशीच्या ज्या मंडळींचं डोकं सतत गरम असतं त्यांनी आपल्या बोलण्यावर या काळात कंट्रोल अवश्य ठेवा, ठेवावाच लागेल. सतरा, अठरा आणि एकोणीस मार्च या तारखा आपल्यासाठी उत्तम असतील. विशेष करून व्यापारी वर्गासाठी काही नवीन व्यावसायिक संधी आपला उत्साह वाढवतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. जोडीदाराबरोबर मिळून एखादं नवीन काम सुरू करायला या दिवसात संधी घेऊ शकता. तर बाहेरगावी एखादी सहल आयोजित करण्यासाठी आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या जोडीदाराबरोबर उत्तम वेळ ही राहणार आहे. वीस एकवीस मार्च या दिवशी आरोग्यावर जरा लक्ष जास्त द्या. आरोग्याच्या कारणांवरून एखादा कार्यक्रम किंवा एखादा प्रवास दौरा हा रद्द करण्याची वेळ येऊ शकते, तरीही आरोग्याला महत्त्व द्याच. बावीस ते अठ्ठावीस मार्च हे सात दिवस आपल्यासाठी या महिन्यातील सर्वोत्तम दिवस राहतील, ज्यामुळे जी कामं थांबून राहिलेली आहेत, अडचणीत आहेत, अशी कामं या काळामध्ये अवश्य हातात घ्या. त्या कामावर थोडासा फोकस जास्त वाढवा, त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा, लाभ मिळतील. काहीतरी मार्ग ह्या कार्याच्या निमित्ताने निघण्यास मदत मिळेल. या काळात राजकारणी, उच्च अधिकारी वर्ग यांची साथ चांगली मिळेल, त्यायोगे आपल्या कामातला वेग सुद्धा वाढायला मदत मिळेल. मात्र एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च या दिवशी कुठल्याही देवाणघेवाणाचे जे व्यवहार आहेत ते करू नका, नाहीतर नुकसान संभवतं.
या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी रोज नवग्रह स्तोत्र अवश्य पठणामध्ये ठेवा. तर रविग्रहाचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप एक माळ कुठल्याही माळेवर अवश्य करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची मार्च महिन्यातली माहिती. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. आपण जे दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दलची माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं अतिशय सुंदर पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत त्यामध्ये दोन अग्नी आपण प्रज्वलित करून हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवायचा आहे, ज्यामुळे वास्तूतलं चैतन्य वाढायला मदत होईल, वास्तुदोष कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळेल. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून वास्तू प्रदक्षिण आणि प्रदर्शन प्रदक्षिणा मार्गाने अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं अतिशय शुभ समजलं जाईल. तर मंडळी, अवश्य आजचा हा जो विषय आहे आणि आज आपण जो दैनंदिन राशी भविष्य हा विषय मांडलेला आहे, हा कसा वाटला हे सांगायला विसरू नका. हा मार्च महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो नेहमीप्रमाणे भगवंताचरणी प्रार्थना कळावे लोभ असावा. धन्यवाद.